नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे माझी उपसरपंचपदी निवड झाली त्या दिवशीचा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. सगळ्यात अगोदर शाल श्रीफळ देऊन माझा सत्कार करण्यात आला आणि उपसरपंचपदी निवड जाहीर करण्यात आली. तर मलठण ग्रामपंचायतपदी माझी उपसरपंचपदी निवड झालेली आहे बघा, मलठण तालुका दौंड जिल्हा पुणे येथे. तर बघा, अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण असतो हा प्रत्येकासाठीच की आपली एखाद्या पदासाठी निवड होत असते, परंतु पदाबरोबर आपली अनेक कर्तव्यही वाढत असतात. त्याचबद्दल मी इथं माझं मनोगत व्यक्त करत होते की इथून मागेही आम्ही समाजासाठी अनेक हितकारक कामं केलेली आहेत माझ्या मिस्टरांनीसुद्धा, आणि त्याचंच हे फळ म्हणून गावाने आम्हाला ह्या पदापर्यंत आणलेलं आहे. आणि त्याची आम्ही सदैव जाण ठेवून गावासाठी समाजासाठी कधीही राजकारण न करता नेहमी समाजासाठी चांगली कामं करण्याचा प्रयत्न करू आणि प्रत्येकाच्या अपेक्षा पूर्ण करण्याचाही प्रयत्न करू. आणि सर्वांचे आभार मानले मी नंतर, असं मी मनोगत इथं व्यक्त केलं. खूप छान वाटलं त्या दिवशी. कुठंतरी आपण एक शून्यातून सुरुवात करतो आणि एखाद्या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचतो. पदाशी काही नसतं बघा, पद काही नाही, पण पदाबरोबर काही अधिकार असतात आपल्याला की आपण काहीतरी गावासाठी करू शकतो. आणि माझी पहिल्यापासून मनास मनापासून समाजासाठी गावासाठी माझी आणि माझ्या मिस्टरांची अतिशय तळमळीने काम करण्याची आमची इच्छा आहे. त्यामुळं कोणीही राजकारणात नसताना आमच्या घरात मी राजकारणामध्ये आले आणि तसं चांगलं काम पण करून दाखवलं आणि इथून पुढं पण चांगली कामं करण्याचा सदैव आमचा प्रयत्न असणार आहे. तर इथं आमचे सगळे सहकारी होते, सर्वांनी खूप प्रेम आशीर्वाद दिला आणि माझी निवड उपसरपंच पदासाठी बिनविरोध झाली होती, त्यामुळे सगळे खुश होते. असा कुणाचा रुसवा फुगवा वगैरे काही नव्हता. मस्त गुलाल वगैरे टाकून सगळ्यांनी फोटो काढले, व्हिडिओ काढले, आनंद साजरा केला. मग सगळं हसत खेळत वातावरण असलं ना एकदम छान वाटतं. आपल्या आईवडिलांची आपली सगळी स्वप्न पूर्ण होत असतात बघा अशी हळूहळू. त्यावेळी माणसाला अतिशय आनंद होत असतो अशा छोट्या मोठ्या गोष्टींमधून. आणि उपसरपंचपदी निवड झाली ही आमच्यासाठी खरंच खूप आनंदाची अभिमानाची गोष्ट आहे. हे आमचं ग्रामपंचायत कार्यालय आहे बघा इथलं. सगळ्यांनी आनंद साजरा केला, मस्त गुलाल हे टाकला होता, अगदी सगळे लाल गुलालाईन झाले होते, रस्त्यावरती पण तेवढाच गुलाल. नंतर आमच्या येवले वस्तीच्या तिथं असे बॅनर लावण्यात आले माझ्या नावाचे आणि माझ्या मिस्टरांच्या. इकडं आमचं वेल्डिंगचं दुकान आहे, त्याच्यासमोर असे बॅनर लावले होते. छान वाटायचं बॅनर बघायला सुद्धा, एकदम आनंद वाटायचा. काहीतरी विशेष होतं आहे आपल्या आयुष्यात आणि आपण काहीतरी करू शकतो असं पहिल्यांदा कुठंतरी आत्मविश्वास वाटायला लागला.
बघा, कितीतरी गोष्टींसाठी आपण नको नको म्हणून माघार घेत असतो, परंतु करून बघितलं आणि मनापासून जर समाजासाठी जाण जाणीव असेल काहीतरी करण्यासाठी, आपण नक्कीच काहीतरी चांगलं करू शकतो. प्रत्येकाने असा काही ना काही प्रयत्न केला पाहिजे. तर हे सगळे आमचे घरचे आणि आमचे सहकारी होते. बघा, सगळ्यांनी बुके घेऊन छान असा सत्कार केला. इथं सरपंच, उपसरपंच आणि चेअरमन या तिघांचा एक फोटो क्लिक केला होता. हे सगळे सहकारी आहेत. इकडं अमरबाई ह्या परदेशी सरपंच, बाकीचे सगळे आमचे सहकारी आहेत. इथं सरपंच ताईंनी पेढा भरून तोंड गोड केलं. असं आहे आमचं ग्रामपंचायत कार्यालय आतमधलं. आणि ह्या दोन खुर्च्या सरपंच आणि उपसरपंच यांच्या आहेत. व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.